दीदी, काय झालं? काय झालं? का रडते तू? भूक भूक लागली? भूका भूका लागली? मी तुझ्यासाठी काय बनवू? तू काय खाणार? काय झालं तुला? भूक भूक लागी? काय खाणार तू? फ्रेंच फ्राईज खाशील? आता मी तुझ्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवतो, चालेल? ओके, चलेगा, दौडेगा. ओके. दीदी, तू 5 मिनिटं इथंच थांब, मी तुझ्यासाठी फ्रेंच फ्राईज बनवून आणतो. ओके, रडू नकोस. सो हाय गाईज, आज आपण बनवणार आहे सिम्पल सॉल्टेड फ्राईज. तर आपण सगळ्यात आधी पोटॅटोला कट करून ठेवलेला आहे. कट करून आपण त्याला बॉइलिंगला ठेवलेला आहे. आपण बॉइलिंग नंतर त्याला एक खाली काढणार आहे रुमालावर, मग त्याला पुसणार, मग त्याला तळणार. तळल्यानंतर असं थोडंसं क्रिस्पी सारखं होऊ देणार आणि ते क्रिस्पी झाल्यानंतर काढून घ्यायचे आणि मग खूप मस्त लागतात. आता फ्रेंच फ्राईज उकळून झालेले आहेत. मी कट करून ठेवले होते, त्याला उकळायला ठेवले होते. आता ते फ्रेंच फ्राईज उकळून झालेले आहे. हे बघा केवढे मस्त झालेले आहे. आता आपण याला तळू. हे बघा, एकदम असे थोडेसे कडक होऊ द्यायचे, म्हणजे ते तळल्यानंतर पण सॉफ्ट होतात. आता आपण हे तळून घेऊ. मी इकडं एक टेस्टिंगसाठी टाकला होता तेलात, आता मी हे टाकतोय. होऊ दे आता त्याला 2 मिनिटं. आता अजून थोडंसं गोल्डन कलर येऊ दे, मग आपण काढून टाकू. आता हे झालेले आहेत, एकदम असा खूप छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ प्लेटमध्ये. हे बघा केवढे छान झाले. आता हे फ्रेंच फ्राईज झालेले आहेत. आता आपण त्याच्यात मीठ स्प्रिंकल करू. थोडंसंच मीठ टाकायचं. आता त्याला नीट हलवून घेऊ. आता हे सिम्पली सॉल्टेड फ्राईड झालेले आहेत. आता आपले सिम्पली सॉल्टेड फ्राईज झालेले आहेत. आता आपण लावण्याकडे घेऊन जाऊ.
अरे, लावण्या झोपली. आता तसंही फ्रेंच फ्राईज लावण्या थोडी खाऊ शकते. आता हे सगळे फ्रेंच फ्राईज माझे. ये ये ये. लावण्या, तू आता उठली, फ्रेंच फ्राईज सगळे संपले. आता तू काय खाणार? ही ही, जाऊ दे, तशी तू थोडी खाणार होतीस, मी खाऊन टाकले सगळे. ओके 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 ही ही.
लावण्या, लावण्या, दादानी फ्रेंच फ्राईज खाऊन टाकले सगळे. आता तुला नाही दिले, तुला नाही दिले. मग आता काय खाणार तू? तुझा तुझा हात खा. हा, तुझा तुझा हात खा. कुठे तुझा हात खा? हो हो, तुझा तुझा हात खाऊन घे. आपण पनिशमेंट देऊ दादाला, फटके देऊ, फटके दादाला. हा. आयशे करू, आयशे करू. खाऊन घे तू, हात खा. इसी से काम चला ले बेटा. हो हो हो. छकुली माझी अशी बकुली आहे. हो. <laughs> काय म्हणतोय ग दादा? दादा काय म्हणतोय?